नमस्कार बालमित्रांनो. तर आज आपण निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत काही दोन ते तीन सोप्या शब्दांची वाक्य ऐकून लिहिणार आहोत, पण सावकाश लिहा हा, समजून घेऊन. तर स्वप्नाली, सांग बघू दोन वाक्य.
दुपारी माळरान खूप तापते.
दुपारी माळरान खूप तापते.
शोधून थकलो तरी पाणी मिळत नाही.
शोधून थकलो तरी पाणी मिळत नाही. हा सोपी शब्द आहे की नाही यात? ही सोपी वाक्य तुम्ही योग्य गतीने लिहिणार आहात हा.
टीचर, मी ही दोन वाक्य लिहिली आहेत.
शाबास धनश्री. तुमची सर्वांची झालीत का लिहून?